नमस्कार आणि आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा.
बाळदी येथील शाळेची दयनीय अवस्था, प्रशासनाकडून तत्काळ लक्ष देण्याची गरज. उमरखेड तालुक्यातील बाळदी या गावात तांड्यावरील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेची गंभीर समस्या आहे. विद्यार्थ्यांना स्वतःचा जीव धोक्यात घालून शिक्षण घ्यावे लागते. गेल्या कित्येक महिन्यापासून छतावरून खाली पाणी टपकत आहे, तरी शिक्षण विभागाचे याकडे जाणून बुजून दुर्लक्ष होत आहे. स्थानिक प्रशासनाचे सुद्धा याकडे लक्ष नाही. या संदर्भात दिनांक 5/7/2025 रोजी मुख्याध्यापकामार्फत ग्रामपंचायत बाळदी यांना लेखी अर्ज करण्यात आला होता. त्यामध्ये शाळेचे छत, दोन वर्गखोल्या, कार्यालय व व्हरांडा पावसाळ्यात गळतो, छोटे छोटे छताचे तुकडे पडते, तसेच शाळेच्या खिडक्या आणि महत्त्वाचे किचनचे दार इत्यादी अडचणी त्यामध्ये मांडल्या होत्या. परंतु अद्यापपर्यंत त्याची दखल कोणीही घेतली नाही. शेवटी थेट तेथील शिक्षकांनी स्वखर्चातून किचनचे दार बसविले. त्याआधी गेल्या फेब्रुवारी महिन्यापासून ग्रामपंचायत यांना व्यायाम शाळा व्यवस्थापन समितीकडून वारंवार कळविले असता किचनचे दार आज करू, उद्या करू असे उडवाउडवीचे उत्तरे ग्रामपंचायतकडून देण्यात आली. त्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना संडास बाथरूम पण नाही, ज्या आहेत त्या बंद अवस्थेत आहेत. शाळेच्या बाजूचा तुटक रस्ता नेहमी चिखलमय असतो. अशा अनेक समस्यामुळे तेथील सर्वसामान्य व गोरगरीब आदिवासी विद्यार्थ्यांचे भवितव्य अंधारात आहे. महत्त्वाचं म्हणजे शाळेचे गेट पण तुटलेल्या अवस्थेत आहे. ते गेट बंद पण करता येत नाही आणि झोपलेल्या प्रशासनाला जाग येईल का, याकडे लक्ष कोण देणार अशी मागणी येथील पालकवर्गाकडून होत आहे. लोकहित लाईव्ह न्यूजसाठी विजय कदम, उमरखेड.